काय बोलला? एकदा जरा व्हिडिओ नाही काढते पावसातून, जाणार आहे पाऊस आता.
अरे इकडून निघणार ना पाऊस गावणार आहे ते काय.
मोठा पाऊस आहे आज नालासोपारामध्ये. ढगफुटी झाले, पोरं राहिलेत कामाला, अजून आले नाही कोण घरामध्ये. चककतोय म्हणजे हा तर महाराजा गाडी घेऊनच गेला आहे, कुठे गायब झालाय हा बारकांडा माझ्या गाडी ठेवून गायब झालाय. पाऊस भरपूर पडतोय, धडाधड पाऊस पडतोय, धडाधड विजा चमकतायत इकडे नालासोपारामध्ये. बघा पाऊस भरपूर पडतोय आज. लाईट गेली तर मी इथून पळणार लगेच पटकन. गेट पण कोणतरी उघडा ठेवून गेला. गरीबों का सहारा नाला सोपारा में देखो जोरदार बारिश गिर रही है. देखो दांत खा खा के मैं बाहर आके वीडियो बना रही है आपके लिए, सबके लिए. किती आतमध्ये बसले, पाऊस तर मोठा पडतोय तिकडे. मला बडबड ऐकून घ्यायला लागेल आता घरी गेल्यावरती. पहा पाऊस मोठा पडतोय, पोरं अजून घरात नाही आलेत बिचारी, पोरं अजून बॉम्बेलाच आहेत, कामाला गेलेत. बघा भरपूर मोठा पाऊस पडतोय नालासोपारामध्ये. तुमच्याकडे आहे का पाऊस एवढा सांगा प्लीज. आता वाटलं पाऊस जाणार आहे, पण जाण्यातला कुठला हा दिसत नाही. हा पाऊस येण्यातला आहे, निघणार नाही लवकर. सर्व माणसं घरी असली ना की मग बरं वाटतं, पाऊस आला तरी पण. हा बारका पण अजून आला नाही, कुठे गायब झालाय का माहिती नाही पडत आहे. चांगलाच पडतोय पाऊस आज नालासोपारामध्ये. भरपूर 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 पाऊस पडतोय. मिठू स्वीटी लपून बसली बघा माझी खाली खुर्ची खाली. मिठू बघा कुठे बसलाय तो, स्वीटी बघा कुठे बसली हे बघा स्वीटी. पाऊस आहे म्हणून कुठे येऊन बसले बघितलीस काय? अगं माझी माऊ, अगं माझी माऊ, तुझी आई, तू मम्मी कुठे गेली? तुझी मम्मी कुठे गेली? तुझी मम्मी कुठे गेली? बघा पाऊस आहे म्हणून माऊ पण येऊन बसलीच. बस बस, हे बघा माऊला दिदी दिलंय. जा तिथे जा, बस इथे बस, हा इथे बस, इथे बस, हा हा इथे बस, बस बस. हे घे, हे पी, हे पी, हे घे, हा पी, हा पी.
पाऊस आहे म्हणून माऊ पण येऊन आतमध्ये बसले. माऊची मम्मी, पप्पा आणि भाऊ माऊचा गायब आहेत. तिघे पण नाही आले. फक्त माऊ एकटीच घरात बसले येऊन तिथे. बरं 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 बरं. मोठा पाऊस आहे. पावसाळ्यामध्ये कधी एवढा पाऊस नाही पडला. आता जाता जाता हा एवढा मोठा पाऊस पडतोय. पोराबाळांना देवा घरी लवकर येऊ दे रे बाबा. पोराबाळांना माझ्या घरी लवकर येऊ दे रे बाबा. पोराबाळांना घरी लवकर येऊ दे रे माऊ बाबा, है ना? माऊ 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 माऊ. चला, बाय बाय, टाटा, शुभरात्री.